वळूया पुढल्या बातमीकडे. राज्यातल्या सर्वसामान्यांना काहीही मिळालं नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनावर Congress नेता अमित देशमुख यांनी टीका केली आहे.
आपल्यासोबत Congress चे आमदार अमितजी देशमुख आहेत. सर, अर्थसंकल्पीय अधिवेशन संपलेलं आहे. नेमकं लातूर लातूरवासियांना, मराठवाड्याला या अर्थसंकल्पातून काही मिळाले?
नाही, अर्थसंकल्पामध्ये काही फार विशेष म्हणजे ज्याचा आपण उल्लेख करावा अशी काही बाब मला जाणवली असं स्वतःला वाटत नाही. हा महाराष्ट्रातला सर्वाधिक तुटीचा अर्थसंकल्प सरकारनं सादर केलेला आहे. म्हणजे जवळपास एक लाख कोटी रुपयाची तूट त्यांनी नोंदवलेली आहे. त्यामुळं हा अर्थसंकल्प महाराष्ट्राला कोणत्या दिशेनं नेतो आहे हा खरा प्रश्न प्रत्येकाच्या समोर हा उभा आहे.
पण ग्रामीण भागातल्या लोकांना काय,
सरकारचा प्राधान्यक्रम जो आहे तो आहे शेतकरी, शेतमजूर, सामान्य माणूस हा आहे असं जाणवत नाही.
पण एकंदरीतच या संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कालावधीकडे पाहिलं तर सर्वसामान्यांचे प्रश्न ही विधानसभेत मांडले गेले, सभागृहामध्ये चर्चा.
विरोधकांनी प्रश्न मांडले, उपस्थिती केली, चर्चा केली, न्याय मिळेल अशी आशा आहे. त्यामुळे काय होतं पाहूया.
नक्कीच जेव्हा पुढील सार्वत्रिक निवडणुका जाहीर होतील त्यावेळेसच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती आमदार अमित देशमुख यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.